छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको N4 मध्ये काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन मुलाचं अपहरण झाल्याची घटना घडली होती. तर या घटनेतील आरोपींना सिमकार्ड व पिस्टल पुरवणाऱ्याला देखील गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यात गाजलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील अपहरणात वडिलांना 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यासाठी मुख्य आरोपीला हर्षल पंढरी शेवचरे यास मोबाईल आणि सिमकार्ड हे रामप्रवेश रघुनाथ मुद्देशिया याने पुण्यातील चाकण येथे कंपनीसोबत काम करत असताना पुरवले होते आणि त्या मोबदल्यात खंडणीमधील रकमेचा हिस्सा देण्याचं ठरवलं होतं. तर गुन्हा दाखल झाल्यापासून रामप्रवेश रघुनाथ मुद्देशिया हा फरार होता. त्याचा गुन्हे शाखेच्या पथकाने नेपाळ देशाच्या सीमेलगत असलेल्या उत्तर प्रदेश राज्यातील कुबेरस्थान जिल्हा कुशीनगर येथून पोलीस उपनिरीक्षक बोडखे आणि त्यांच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलंय. तसेच या गुन्ह्यातील मुख्य आरोपी हर्षल शेवत्रे याला साजन उर्फ विवेक विभूती भूषण याच्या मदतीने देशी बनावटीचे पिस्टल पुरवणारा बिहार राज्यातील आरोपी राजीव उर्फ ढोना रंजन कुमार याला देखील नेपाळ सीमेलगत असलेल्या सरेयाटोला तालुका जगदीशपूर जिल्हा भोजपूर राज्य बिहार येथून पोलीस उपनिरीक्षक संदीप सोळंके आणि त्यांच्या पथकाने ताब्यात घेतला आहे.